maratha समाजाला सरकारनं 10% आरक्षण दिलंय, तरी सुद्धा maratha आरक्षण आंदोलन सुरूच असलेलं दिसतंय. उलट अधिक आक्रमकतेनं maratha आंदोलन उसळू लागलंय. manoj jarange अधिकच आक्रमक होताना दिसतायत आणि त्यांच्यावरती आरोप सुद्धा होत आहेत. सत्ताधारी त्यांच्यावरती आक्रमक असे आरोप करतायत, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये संभ्रम निर्माण झालाय की नेमकं चाललंय तरी काय. त्यामुळे पुढारी न्यूजचा हा प्रयत्न आहे, manoj जरांगेंना पाहिजे तसं आरक्षण खरंच शक्य आहे का? सगळे सोयऱ्यांसह सरसकट मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळू शकतं का? सध्या 10% आरक्षण मिळालं तरी मराठ्यांचं हे आंदोलन नेमकं सुरू का आहे, ते का लढतायत, या विषयावरती आपण माहिती घेऊयात. तर अगदी पहिल्या दिवसांपासूनची manoj jarange Patil यांची ही मागणी आहे. शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, खरं तर काहीशी संभ्रमाची अशी परिस्थिती, कारण एकीकडे सगळे सोयऱ्यांची जी अधिसूचना काढली आहे सरकारनं त्याची अंमलबजावणी करावी आणि त्यामधून ओबीसीमधून आरक्षण मिळावं अशी मागणी अगदी पहिल्या दिवसांपासून जरांगे पाटलांची आहे, तर दुसरीकडे सरकारनं 10% आरक्षण देऊ केलंय.
त्या पद्धतीने सुरुवातीला ओबीसी आरक्षणाची मागणी केली जात होती, ती मागणी जरांगे पाटलांची कायम आहे. मात्र सरकारने नवीन प्रवर्ग तयार करत पुन्हा एकदा आरक्षण दिलेलं आहे. यामुळे या सगळ्या प्रकरणासंदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे सर आहेत. तर ही जी मागणी केली जात आहे जरांगे पाटलांची, ही नक्की काय आहे आणि दोन्ही जो संभ्रम निर्माण झालेला आहे त्याच्याकडे कसं बघता?
बघा, ही जी मागणी आहे, आता हे तर स्पष्ट आहे की सरसकट maratha समाजाला आरक्षण देणं सरकारच्या मनात नाहीये आणि तसं पॉसिबिलिटी पण खूपच कमी आहे, कारण त्याच्यात जर तुम्हाला सरसकट द्यायचं असलं तर 27% ओबीसी मधून द्यावं लागेल आणि त्याला ओबीसीला धक्का लागेल. तर यांनी काय मार्ग अवलंबलाय सरकारनी, एक तर maratha समाजाला 10% SEBC खाली आरक्षण द्यायचं, म्हणजे ते 50% मर्यादा आपण ओलांडत आहोत शिक्षण आणि नोकरीसाठी महाराष्ट्रापुरतं, आणि उर्वरित जो कुणबी समाज हा आधीपासूनच maratha समाजात आहे, कुणबी समाज सॉरी हा maratha हा ओबीसी मध्ये आधीपासूनच आहे, तर ओबीसी मार्फत आता जी तुम्ही ड्राफ्ट रूल्स काढले गॅझेटेड नोटिफिकेशन, त्याच्यात सरकारची मंशा अशी आहे की जे कुणबी ऑलरेडी आहेत त्यांचे सगळे सोयऱ्यांमार्फत maratha समाजातले जे नातेवाईक असतील त्यांना पण आरक्षण कुणबी मार्फत म्हणजे ओबीसी मार्फत हे दिलं जाईल. तर ती सरकारची एक मंशा आहे. आता त्याच्यावर सरकारने हरकती मागवल्या होत्या, त्याच्यावर 6 ते 7 लाख हरकती आलेल्या आहेत, त्याच्यावर सरकार विचार करत आहे.
आणि आता हा जो कायदा आपण विधिमंडळाने पास केला आहे 10%साठी, त्याच्यावर अजून राज्यपालांची सही व्हायची आहे. जशी राज्यपालांची सही होईल तशी तो अंमलात येईल. आता तुम्ही एक लक्षात घ्या, एक घटना दुरुस्ती झाली होती, 102वी घटना दुरुस्ती ऑगस्ट 2018 मध्ये. त्याच्यात काय होतं की नॅशनल बॅकवर्ड क्लास कमिशनला आपल्याला संविधानिक दर्जा द्यायचा आहे आणि त्याच्यात असं म्हटलं गेलं होतं की SEBC OBC हे ठरवायचा अधिकार हा केंद्राला आहे, असं त्या अमेंडमेंटमध्ये म्हणलं गेलं होतं. ती अंमलात आली ऑगस्ट 2018 मध्ये. त्याच्यानंतर नोव्हेंबर 2018 मध्ये महाराष्ट्र सरकारने कायदा केला की 10%, 16% हे maratha समाजाला आरक्षण द्यायचंय. त्याची जेव्हा जजमेंट आली सुप्रीम कोर्टाकडून, सुप्रीम कोर्टाचं म्हणणं होतं की नाही, तुम्ही तर केंद्र सरकारने हे त्यांच्या हातात घेतलेलं आहे की आरक्षण कोणाला द्यायचं, त्याला राज्य सरकारला अधिकार नाहीये ठरवायचं की आरक्षण कोणाला असावं, हे राज्य सरकारला अधिकार नाहीये. पण त्याच्यानंतर मग काय झालं, ही राज्य आपल्या विरोधात ही जजमेंट गेली महाराष्ट्र सरकारच्या विरोधात की आता हे केंद्र सरकारच्या हातात आहे. त्याच्यानंतर केंद्र सरकारने क्लॅरिफिकेशन दिलं, नाही, आरक्षण हे ओबीसी ठरवायचा अधिकार हा केंद्र सरकारचा आहे, केंद्र सेंट्रल लिस्टमध्ये, आणि राज्य सरकारचा पण आहे राज्याच्या लिस्टमध्ये, हे अबाधित आहे. पण मग त्यांना परत एक घटना दुरुस्ती आणावी लागली, कारण सुप्रीम कोर्टाने त्याचं इंटरप्रिटेशन असं केलं की फक्त केंद्र सरकारलाच अधिकार आहे. मग 2021 मध्ये परत एक घटना दुरुस्ती झाली आणि त्याच्यात त्यांनी क्लॅरिफाय केलं की असा आमचा हेतू नव्हता की कोणा हे आरक्षण फक्त केंद्र सरकारनेच द्यावं, हे आरक्षण केंद्र सरकार पण देऊ शकतं आणि राज्य सरकार पण देऊ शकतं. आता त्यामार्फत परत महाराष्ट्र सरकारने ही पहल केली आहे 10% आरक्षण द्यायची. आता ते कितपत कोर्टात टिकेल त्याच्यात शक्यता बऱ्याच आहेत, पण ह्यावेळेस कसं आहे, जे आरक्षण ज्या कमिटीने दिलंय ते राज्य मागासवर्गीय आयोगाने रेकमेंड केलेलं आरक्षण आहे, तर त्याच्यात हा एक फरक आहे. आणि ही कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट परत क्लॅरिफिकेशन आलेली आहे, तो एक फरक आहे. त्यामुळे आता हे आरक्षण टिकेल असं सरकारला वाटत आहे, पण आता सरकारचे प्रयत्न असतील की कोर्टात ते कसं टिकवायचं ते सरकारलाच करावं लागेल. आणि जी सगळे सोयऱ्यांमार्फत आहे त्याच्यात maratha समाजाचा संबंध नाहीये. सगळे सोयऱ्यांमार्फत जे आहे ते कुणबी समाज ऑलरेडी ओबीसी मध्ये आहे. सगळे सोयऱ्यांच्या मार्फत व्याप्ती वाढवायची त्याची, आणि maratha समाज ज्यांचे कुणबी नातेवाईक आहेत त्यांना कसं कुणबी म्हणून करून घ्यायचं, ओबीसी मार्फत आरक्षण द्यायचं, हे एक सरकारचा दुसरं एक पहल आहे. आता त्याच्यात सरकार कधी हे लागू करतं, काय करतं ते आपल्याला बघावं लागेल. 10% तर सरकारने दिलेलं आहे maratha समाजाला, आणि आता कुणबी मार्फत जे मराठ्यांचे कुणबी नातेवाईक आहेत त्यांना सरकार प्रयत्न करत आहे सगळे सोयऱ्यांमार्फत जो ड्राफ्ट रूल आहे तो रूल त्या ऍक्टमध्ये इन्सर्ट करायचा. आता त्याच्यात तुम्हाला विधिमंडळाकडे जायची गरज नाहीये सगळे सोयऱ्यांसाठी, कारण 2001 मध्ये हा ऍक्ट ऑलरेडी पास झालेला आहे. आता तुम्हाला फक्त सरकारला एक रूल त्याच्यात इन्सर्ट करायचा आहे त्या ऍक्टमध्ये. त्यामुळे आता ते सरकारवर आहे की सगळे सोयऱ्यांचं जे त्यांनी इच्छा व्यक्त केली होती ते कधी अंमलबजावणी त्याचे करतील ते सरकारकडे आहे. आता त्याच्यात आपल्याला हे जे आरक्षण दिलेलं आहे हे परत आपण जुन्या त्रुटी, त्यावेळेस सुप्रीम कोर्ट काय म्हणलं होतं, तुमच्या अहवालामध्ये त्रुटी आहेत, त्या त्रुटी आपण रेक्टिफाय करायचा प्रयत्न केलेला आहे आणि आता राज्य मागासवर्गीय आयोगाने सांगितलेलं आहे, त्यामुळे त्या त्रुटी पण आपण रेक्टिफाय केलेल्या आहेत.
ठीक आहे. हम्म हम्म हम्म
आणि आता जर कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालीच आहे आणि क्लॅरिफिकेशन आलं आहे की राज्य केंद्राबरोबर राज्य पण ठरवू शकतात ओबीसी आणि एसईबीसी, तोच सरकारचा प्रयत्न असेल सांगायचा कोर्टामध्ये, जर कोण इथून पुढे कोर्टात गेलं तर.
हम्म हो हो सिद्धार्थ सर, हो सिद्धार्थ सर, मात्र जे बोललं जात आहे, manoj jarange Patil वारंवार जी मागणी करतायत की त्यांना सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी हवी आहे, दुसरं म्हणजे ओबीसीमधून आरक्षण हवंय, या त्यांच्या मागण्या चुकीच्या ठरवल्या जात आहेत.
सर, याच्यामध्ये एक मुद्दा असा आहे, आता ओबीसी आरक्षण द्यायचं.
याकडे नेमकं कसं बघायचं? यामधून ओबीसी कोट्यामधून आरक्षण दिलं जाऊ शकतं का मराठ्यांना आणि ते नेमकं कसं शक्य होईल?
हो, मी तेच म्हणलं. आता हे जे आरक्षण 50% वरचं जे आपण दिलेलं आहे विधिमंडळाने ते एक वेगळं आरक्षण झालं.
हम्म
आणि manoj jarange पाटलांचं काय म्हणणं होतं की सगळे सोयऱ्यांमार्फत तुम्ही कुणबी समाज हा ऑलरेडी ओबीसी मध्ये आहे, 27% तो बसतो ओबीसी आरक्षणामध्ये, तर त्याच्यात तुम्ही सगळे सोयऱ्यांमार्फत त्याची व्याख्या तुम्ही आता वाढवली आहे सगळे सोयऱ्यांमुळे, त्यामुळे ज्या मराठ्यांचे कुणबी नातेवाईक आहेत त्यांना पण सगळे सोयऱ्यांमार्फत ते कुणबीमध्ये ऍडजस्ट होतील ते मराठी.
हम्म हम्म
पण त्याच्यात आता कसं आहे, 27% ऑलरेडी दुसरे खूप समाज आहेत. आता काही लाखांनी किंवा कोटींनी कुणबी म्हणून maratha समाज त्याच्यात गेलं तर मग परत ओबीसीला धक्का लागतोय ना.
हम्म
तुम्हाला माहित असेल की आपल्या घटनेप्रमाणे 22.5% आरक्षण हे सुरुवातीलाच SC ST समाजाला दिलं गेलं.
हम्म हम्म
मग मंडल कमिशन मार्फत 1991 मध्ये हे आपल्याला 27% हे ओबीसी समाजाला दिलं गेलं.
हम्म हम्म
त्यामुळे सुप्रीम कोर्टाने इंदिरा साहनीमध्ये सांगितलंय की 50% वर तुम्ही जाऊ शकत नाही आणि गेली तर अपवादात्मक परिस्थिती पाहिजे.
हम्म हो
आता एकदा आपला डाव फसला आहे महाराष्ट्र सरकारचा कोर्टात, आता त्या चुका रेक्टिफाय करून महाराष्ट्र सरकार हा maratha समाजाला वेगळं आरक्षण म्हणजे 50% वर, ते कोर्टात टिकेल का नाही ते सांगता येत नाही.
हो हम्म
आणि कुणबी समाजात maratha समाजाचा समावेश करून ज्यांचे नातेवाईक कुणबी आहेत त्यांना 27% मधूनच ओबीसी आरक्षण द्यायचं.
बरं. हम्म
आता ह्याची अंमलबजावणी सगळे सोयऱ्यांची सरकारची इच्छा आहे का नाही, मला वाटतं इच्छा असू शकते, ज्या अर्थी त्यांनी नोटिफिकेशन काढलं होतं.
हम्म हो
आता त्याची अंमलबजावणी सरकार कधी करतं ते आपल्याला बघावं लागेल.
हम्म अगदी.
सिद्धार्थ सर, तुम्ही जसं म्हणताय, म्हणजे अनेकांकडून असंही म्हटलं जातं की आरक्षण देण्याचा जो मुद्दा आहे किंवा आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा जो मुद्दा आहे तो केंद्राच्या हातात आहे. इंदिरा साहनी ज्या केसमधून आपण पाहिलंय 50% आरक्षणाची मर्यादा घालून दिली आहे. केंद्रानं या सगळ्यामध्ये जर काही हस्तक्षेप केला, काही विशेष अधिवेशन बोलवलं, यामधून जर काही तोडगा निघाला तर ही आरक्षणाची मर्यादा वाढवू शकते.
तसं बघितलं तर 50% मर्यादा ही केंद्र सरकारने एक घटना दुरुस्तीची केली. EWS ला त्यांनी आरक्षण दिलं केंद्र सरकारने पूर्ण देशात EWS ला आरक्षण दिलं.
हम्म.
तर त्याच्यात तसं बघितलं तर तुम्ही 50% मर्यादा ओलांडलीच आहे. ते सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं गेलं, पण सुप्रीम कोर्टाने ते उचलून धरलं. म्हणजे आता तसं जर बघितलं टेक्निकली तर पूर्ण देशात हे 60% आरक्षण गेलेलं आहे EWS add केल्यामुळे.
हम्म.
आणि जर OBC किंवा SC ST आरक्षण वाढवायचं असलं तर ते पूर्णपणे केंद्र सरकारच्या हातात आहे.
हम्म.
पण कुठलं पण केंद्र सरकार आता हे करेल का, याच्यात शक्यता कमी आहे.
केंद्र सरकार आता हे करेल का ह्याच्यात शक्यता कमी आहे, कारण 50% OBC SC ST हे ऑलरेडी आहे आरक्षण, 10% EWS आरक्षण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता परत त्याची तुम्ही मर्यादा वाढवाल आणि मग ती जर मर्यादा केंद्र सरकारने वाढवली तर ते पूर्ण देशात परत लागू होईल का?
हम्म.
आता त्याच्यासाठी तुम्हाला काय जातीनिहाय जनगणना करणं गरजेचं आहे. शेवटची जातीनिहाय जनगणना ही 1931 साली झाली होती, ब्रिटिशकालीन भारत सरकारने ती केली होती आणि मंडल आयोगाचा रिपोर्ट पण त्या जातीनिहाय जनगणनेवरच आधारित आहे.
हो. हम्म. हम्म.
तर आता कुठलं आपल्याला असा प्रश्न आहे की कुठलं केंद्र सरकार, एक तर आरक्षणाविरोधात पण काही लोक आहेत, आता कुठलं केंद्र सरकार ती 50% मर्यादा वाढवणं हे पूर्णपणे केंद्र सरकारच्या हातात आहे, पण ते कुठलंही केंद्र सरकार ह्या स्थितीत करेल का, तो एक प्रश्न आहे.
हो, अगदी. हम्म. हो. हो, ठीक आहे. हो, अगदी सिद्धार्थ सर, त्यामुळे आता केंद्र सरकार सुद्धा या सगळ्या संदर्भात नेमकं काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं असेल. खूप खूप धन्यवाद.